हमाली व्यवसाय करून बार्शीच्या तरुणाने तायक्वांदो स्पर्धेत रौप्य पदक मिळवले.
बार्शी येथील नाळे प्लॉटमध्ये गरीब कुटुंबातून संघर्ष करत अनेक संकटांना सामना केला. विजय तानाजी ताटे या तरुणाने मलेशियात तायक्वांदो स्पर्धेत रौप्य पदक मिळवले, त्यामुळे त्याचे कौतुक केले जात आहे. ही स्पर्धा मलेशियात एकोणतीस तीस जून आणि एक जुलै या दरम्यान पार पडली. बार्शीत त्याचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आले. अत्यंत गरीब परिस्थितीशी न खचून जाता त्याने यश मिळवण्यासाठी दोन हात करून जीवनाशी संघर्ष करून रौप्य पदक मिळवले. महाराष्ट्र राज्यातून त्याची निवड करण्यात आली होती. त्यावेळी आर्थिक परिस्थिती नव्हती, त्यामुळे आर्थिक मदतीसाठी त्याला मोठा संघर्ष करावा लागला. ध्येयवेड्या तरुणाला मलेशियात जाण्यासाठी अनेक व्यक्तींनी त्याला आर्थिक मदत केली. त्या संधीचे त्याने सोने केले. त्याच्या कुटुंबात आई, वडील, दोन भाऊ, बहीण असा परिवार आहे. वडील आचार्याचे काम करतात. विजय तानाजी ताटे यांनी हमालीसह इतर कामे बार्शी, पुणे, मुंबई या ठिकाणी कामे करून तो शिक्षण पूर्ण करीत आहे. त्याला पुढे जाण्यासाठी आर्थिकची गरज आहे. तरी सामाजिक, राजकीय इतर लोकांनी पुढे येऊन विजय ताटे यांना मदत करावी असे आवाहन सोलापूर वृत्तदर्पण न्यूज चॅनल यांनी केले.
घरात शनिवारी रविवारी पण त्या ह्याचा बॉक्सिंगचा पिक्चर लागला की बघायचा आणि ती कुठलेच पिक्चर आम्हाला मालिका पण बघून देत नसायचा. खूप भांडण करायचं ही बॉक्सिंग बघायसाठी. आणि ही बॉक्सिंग त्यानं आता कमीत कमी दहावीपासून ती बॉक्सिंग बघायला जी चालू केली ती त्याच्या डोक्यात ती फॅटच बसली की आपण हे शिकावं आणि हे शिकून आपण पुढं काहीतरी एक देशासाठी काहीतरी करावं. पण आम्ही त्याला खूप सांगत होतो की ती प्रत्येक वेळेस आम्हाला आम्हाला इथं जायचंय, कुठं हरिद्वारला जायचंय, कुठं चेन्नईला जायचंय, परत कुठं अजून त्याचे खूप ठिकाणी ह्याचे झाले बॉक्सिंग. प्रत्येक वेळेस आम्हाला मदतीला तो मागत होता, पण आमच्याकडं परिस्थिती असल्यामुळे आम्ही त्याला काही देऊ शकलो नाही. मग त्यांना मित्रानं ह्याच्या त्यांना खूप त्याला मित्रानं मदत केली. ह्या वेळेस पण खूप हा एक तर एकदम जिद्दीला हा गेला की ह्या परिस्थितीला तर आमच्याकडे एक रुपयासुद्धा नव्हता. तर त्यांना पैसे मागितले तर मी म्हणलं बाळा आपल्याकडे पैसे नाहीत तर तू जाऊ नकोस. मी सारखी त्याला अशीच म्हणायची, पण त्यानं असं म्हटल्यानंतर तो रागानं बाहेर जायचा आणि त्याला मित्रांनी खूप मदत केली ह्या ह्याच्यासाठी. आणि त्याला मित्रानं मदत करून मग तो पुढे गेला आणि प्रत्येक जणांनी मित्रांनी मदत करून तो तिथपर्यंत तो जाऊ शकला मलेशियापर्यंत.
आणि आम्हाला वाटत नव्हतं, विश्वास नव्हता की हा तिथं जाऊन आणि तो खरंच जिंकून येईल. आम्हाला खूप जण म्हणले तुम्ही स्वप्न बघा आता तो जिंकून येईल, कारण आम्हाला माहीतच नव्हतं की हा खराच जिंकल म्हणून. आम्ही कधी त्याचे स्वप्नच बघितले नाहीत की हा खराच जिंकून येईल म्हणून. तरी पण तो तशातून तो जिंकून आलाच. तिथून आल्यानंतर इतका आम्हाला आनंद झाला की आनंद एकदम सगळ्यांच्या डोळ्यात एकदम आनंदाचे अश्रू यायला लागले.
या बातमीचे वृत्तसंकलन केले आहे बार्शीहून Bhairavanath Choudhari यांनी.